लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील समाजसेवक विनायक गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी फुलेनगर, पेठ रोड, त्याचबरोबर दिंडोरी रोड आणि panchvati परिसरामध्ये एकूण नव्वद सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा संकल्प केलेला आहे. आणि या सामाजिक उपक्रमाचे उद्घाटन panchvati पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बगाडे यांच्या हस्ते फीत कापून नुकताच करण्यात आला. आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचे स्वागत समाजसेवक विनायक गायकवाड आणि वृषाली गायकवाड यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. एक पाऊल आपल्या परिसराच्या सुरक्षेसाठी ही संकल्पना साकारत विशाल गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं फुलेनगर परिसरात सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचा निर्धार केला. दरम्यान गेल्या काही वर्षांपासून फुलेनगर परिसरामध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आणि त्याच अनुषंगानं या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलं असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान यावेळी पोलीस निरीक्षक त्याचबरोबर या उपक्रमासाठी उपस्थित असलेले स्थानिक नागरिक आणि विशाल गायकवाड तसेच त्यांच्या पत्नी वृषाली गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
फुलेनगर परिसरातील म्हणजे panchvati पोलीस स्टेशन हद्दीत आहे फुलेनगर, त्या फुलेनगर परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ते आपले विनायक भाऊ गायकवाड यांनी उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून त्यांनी आज रोजी इथे फुलेनगर परिसरामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये दिंडोरी रोड पण आणि पेठ रोड पण एवढा सर्व मोठा परिसर आहे हा. तर हा फुलेनगर परिसरामध्ये साठ C C T V camera कॅमेऱ्याचं त्यांनी आयोजन केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचा आजच रोजी शुभारंभ केलेला आहे आणि आज रोजी उद्घाटन झालेलं आहे या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं. ह्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळे नक्कीच आज आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मा नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये सर्वात संवेदनशील भाग म्हणून फुलेनगर हा परिसरात गणला जातो आणि या फुलेनगर परिसरामध्ये सर्व गुन्ह्याचं मूळ स्वरूप इथे फुलेनगरपासून पहिला सुरू होतं. तर त्याच्यामुळे हे सी सी टी व्ही कॅमेरे लागल्यामुळे आज एक प्रकारे हे गुन्हेगारीला आळा बसण्याचा किंवा वचक बसण्याचा नक्कीच त्याचा उपाय मिळालेला आहे आणि नक्कीच याला याचा सर्व याला पोलिसांना ह्या तपास कामामध्ये किंवा त्याचा सर्व पुढे त्याचा भरपूर उपयोग होणार आहे आणि याचं सर्व श्रेय हे विनायक भाऊ गायकवाड यांना जाणार आहेत. तर त्यांनी ही अतिशय चांगली आणि कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे इथे फुलेनगरमध्ये आणि नक्कीच म्हणजे याचा पोलिसांना पण मदत होणार आहे आणि ह्या परिसरामध्ये जे गुन्हेगारी किंवा जे रात्री बेरात्री जे टवाळखोर पोरं असतात किंवा इतर सामाजिक जे असामाजिक घटक आहेत ते ते त्यांच्यापासून जो उपद्रव होतो त्याला नक्कीच इथे आळा बसणार आहेत आणि पोलिसांना पण तपास कामामध्ये की मदत होणार आहेत. तर त्यामुळे मी पोलीस खात्यातर्फे त्यांसुद्धा त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त औचित्य साधून आज रोजी जे त्यांनी जे उद्घाटन केलं आणि त्यांच्या याच्यामुळे जे सर्व हे सी सी टी व्ही कॅमेरा त्यांनी तर मला सांगितलं की याच्यामुळे पेठ रोड दिंडोरी रोडमधील एवढा मोठा परिसर आहे, त्या फुलेनगर परिसरामध्ये या सी सी टी व्ही camera त्यांनी जे आयोजन केलेलं आहे तर त्याच्यामुळे नक्कीच याचा सर्वसामान्य नागरिकांना पण फायदा होणार आहे आणि त्यांना मी वाढदिवसानिमित्त त्यांच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना कर करतो. मला इथे त्यांनी बोलवलं त्यामुळे मी त्यांच्याहीसुद्धा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे खूप लहानपणापासून हे एक संकल्प होती, सी सी टी कॅमेरा आपल्या फुलेनगर परिसरात खूप गरजेचे. इथं गुन्हेगारी खूप लोकांवर गुन्हे दाखल होता, काही असे खूप लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे पण म्हणजे पोलिसांना सांगण्यात येतं का हा होता तो होता, एक त्यात काही जणं नसता पण तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल होता. ते पोलीस साहेबांना काही माहीत नाही राहत, लोक खोट्या कंप्लेंटी पण खूप होता. या संदर्भात मला असं वाटलं दोन सी सी टी व्ही कॅमेरेचं आपण उद्घाटन सी सी टी व्ही कॅमेरे लावा आणि साहेबांच्या हस्ते उद्घाटन करावं ही भावना.
जे आदिवासी माझे पती इथे लहानचे मोठे ह्या एरियातच, ह्या परिसरातच झाले. तर ह्या एरियाची गुन्हेगारी ह्या एरियाची गुन्हेगारी कमी व्हावी त्यासाठी त्यांनी नव्वद नव्वदच्या आसपास सी सी टी व्ही कॅमेरे इथे बसवले आणि त्यांचा वाढदिवस उद्या असून त्यांनी आज उद्घाटन केलं सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं. बस.
आज आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते विनायक भाऊ गायकवाड हे ह्या आपल्या पेट्रोल परिसरात लहानपणापासूनच इथं यांचा वावर झालेला आहे. लहानपणापासूनच, जन्मापासूनच ते ह्याच भागात राहतात. तर आपल्या भागातील वाढती गुन्हेगारी कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात आलेली आहे आणि ह्या भागामध्ये सर्व जाती धर्माचे लो लोक राहतात. हा गर्दीचा परिसर आहे, कायमस्वरूपी इथे वर्दळीचा भाग आहे. panchvati मध्ये पेट्रोल परिसरातील एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे व या सगळ्या गोष्टींची जबाबदारी, आपल्या सामाजिक जबाबदारी व या गोष्टींची सुरक्षिततेची काळजी म्हणून एक आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने औचित्याने त्यांच्या मनात अशी इच्छा झाली की आपण या भागात लहानचं मोठं झालं म्हणून या सामाजिक या भागात आपल्या हातून काहीतरी कार्य घडावं व सुरक्षिततेचा कायमस्वरूपी इथे प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. त्यामुळे त्यांनी या वाढदिवसाचे औचित्य साधून जवळजवळ नव्वदच्या आसपास ह्या परिसरामध्ये सर्व सी सी टी व्ही वेगवेगळ्या भागात लावण्याची त्यांची इच्छा होती. ती संकल्पना आज त्यांनी पूर्ण केली आहे. आज आपल्या panchvati भागातील क्राईमचे अधिकारी बगाडे साहेब थोड्या वेळापूर्वी इथे उपस्थित होते व त्यांच्या हस्ते या सर्व सी सी टी व्हींचं आज उद्घाटन झालेलं आहे. तसंच त्यांचा वाढदिवस उद्या सकाळी आहे. उद्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर व सायंकाळी अभिष्ट चिंतनाचा सोहळा ठेवलेला आहे. विनायक भाऊंच्या ह्या कार्यासाठी परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी यांनी त्यांचं कायम कौतुक केलेलं आहे व ह्या कार्यक्रमानंतरही कायमस्वरूपी असे सामाजिक उपक्रम त्यांच्या हातून हो अशीच या परिसरातील सर्व नागरिकांची इच्छा आहे.
दरम्यान विशाल गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी पार पडलेल्या या सामाजिक उपक्रमाप्रसंगी शशिकांत वाघमारे, विजय संगमनेरे, संतोष कांबळे तसेच राहुल वाडी संस्कृती मित्रमंडळ, विनायक गायकवाड यांचा मित्रपरिवार, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक चार मधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.